तर आजचा जो प्रोजेक्ट आहे ना, तो अफोर्डेबल सेगमेंटचा सेकंड होम कॉन्सेप्ट आहे. तर जनरली काय, तुम्ही ट्रेननी जर आलात, मग तुम्ही कोकणातून या, मग तुम्ही मुंबईवरून या किंवा पनवेलवरून या, फक्त स्टेशनला उतरून रस्ता क्रॉस करून तुम्ही तुमच्या सेकंड होमपर्यंत पोहोचू शकता.
जेणेकरून आता इथे आपल्या जवळ रिव्हर राफ्टिंग आहे, बंजी जम्पिंग आहे, देवकुंड धबधबा आहे, त्याच्यानंतर रायगड किल्ला आहे, हरिहरेश्वर, दापोली, हे सगळं 30-40 किलोमीटरच्या रेंजमध्ये.
तर जनरली असं आहे की तुम्हाला वापरायचं नसेल पुढे तर AirBnB सोबत तुम्ही टायअप करून तुम्हाला जर डेली बेसिसवर पण समजा रेंटनी द्यायचं राहिला तर तसाही कॉन्सेप्ट करू शकता. काय कसा वाटला व्ह्यू? जनरली असं होतं की जेव्हा पाऊस येऊन जातो किंवा पाऊस सुरू असतो, हिवाळा सुरू असतो किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागतात किंवा कोविडसारखा बॅड प्रसंग समोर येतो, त्यावेळेस प्रत्येकाला असं वाटतं की कुठेतरी एक सेकंड होम असावं जिथून असा रम्य देखावा बघता यावा, पण ते अफोर्डेबल सेगमेंटमध्ये असावं. गेल्या काही दशकांपासून सेकंड होम कॉन्सेप्ट हा एवढा गाजला आहे ना की खूप ठिकाणी सेकंड होम असल्यानंतर सुद्धा ते अफोर्डेबल रेंजमध्ये नसतात. आणि स्पेसिफिकली जेव्हा मिडल क्लासबद्दल आपण बोलतो ना, तर मिडल क्लासला ते अफोर्डेबल नसतात. तर आजचा जो प्रोजेक्ट आहे ना, तो अफोर्डेबल सेगमेंटचा सेकंड होम कॉन्सेप्ट आहे. डेफिनेटली इथले आजूबाजूचे लोक ह्या प्रोजेक्टमध्ये फर्स्ट होम म्हणून प्रॉपर्टी बाय करतात, पण ज्यांना असं रम्य ठिकाणी राहायचं आहे, ज्यांना आजूबाजूला ॲडव्हेंचर्स अनुभवायचे, ज्यांना मुलांना जी रोजची गर्दी आहे, जे रोजचा ट्रॅफिक आहे, जो रोजचा एक स्ट्रेस लेवल आहे, तिथून बाहेर घेऊन यायचं असतं, स्वतःला रोजच्या हॅडॅकपासून थोडंसं लांब ठेवायचं असतं. डेफिनेटली जेव्हा जेव्हा सुट्ट्या समोर येतील, जेव्हा जेव्हा ऑफ टाईम असेल, थोडंसं कुठेतरी एक स्वतःचं सेकंड होम असलं तर लोकांना आवडेलच राहायला. फक्त असं असतं की अफोर्डेबल सेगमेंटमध्ये नसतं. तर आजचा जो प्रोजेक्ट आहे तो अफोर्डेबल सेगमेंटचा आहे, जिथे तुम्हाला मी 1 BHK 1 RKचा कॉन्सेप्ट दाखवणार आहे आणि अफोर्डेबल सेगमेंटमध्ये अक्षरशः तुमच्याकडे 2-4 लाख रुपये जरी असले तरी तुम्ही ह्या प्रोजेक्टमध्ये स्वतःचं घर घेऊ शकता. आणि प्राइसिंग डेफिनेटली अफोर्डेबल आहे. शेवटी मी प्राइसिंग तुम्हाला सांगणार आहे, पण एकदा प्राइसिंग ऐकल्यानंतर तुमच्यापैकी मेजॉरिटी जे लोक व्हिडिओज बघतात त्यांना सगळ्यांना असेल की एकदा तरी या प्रोजेक्टला व्हिजिट केली पाहिजे. तर आता सध्या प्रोजेक्ट जो आहे ना तो नवीन नाही आहे, प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे, OC आलेली आहे आणि त्या प्रोजेक्टची पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. पहिले तुम्हाला फ्लॅट दाखवतो, नंतर जे आपण बिल्डिंगच्या बाहेर जाऊया, प्रोजेक्टच्या बाहेर जाऊया, तुम्हाला कनेक्टिव्हिटीबद्दल सांगतो, याच्यामध्ये कमर्शियल्स आहेत, त्याच्यामध्ये काही बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. बाकीची पूर्ण इन्फॉर्मेशन एकदा आपण प्रोजेक्टपासून जरा बाहेर गेलं की कनेक्टिव्हिटीसोबत तुम्हाला देणार आहे. पण हाल फिलहाल आत्ता सध्या तुमच्यासोबत आहे ना हा निसर्गरम्य देखावा शेअर करणार आहे. तसं माझं नाव गणेश आहे, चॅनलचं नाव Property coverage आहे, जिथे मी real-estate development आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर रिसर्च करतो. जी पण इन्फॉर्मेशन माझ्यापर्यंत येते ती ट्रान्सपरंट पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ फ्युचरमध्ये पण अपलोड होणार आहे. तर व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळायलाच आहे पाहिजे, त्याच्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचे कुठलेही चार्जेस आणि पैसे नाहीत, ॲब्सोल्युटली फ्री आहे. नॉलेज गेन करायचं असेल तर YouTube is the best option. त्याच्या व्यतिरिक्त जर व्हिडिओ तुम्हाला कॉन्सेप्ट आवडतोय, तुम्हाला वाटतं की माझी एफर्ट त्याच्यामध्ये लागलेत, मेहनत लागले, तर कमेंट सेक्शनमध्ये फक्त एकदा जय हिंद लिहा.
चला तर तुम्हाला फ्लॅट दाखवायला सुरुवात करतो. तर आत्ता 1 BHKचा जो बेडरूमचा एरिया होता त्याच्या बाहेर ही एवढी बाल्कनी होती, जिथून तुम्हाला मी हा पूर्ण जो आहे देखावा किंवा जो निसर्ग होता तो दाखवला. आणि इथेही आहे फ्रेंच विंडो. तर हा असा प्रॉपर एक बेडरूम जो आहे आपल्याला बघायला मिळतो. ही जी स्पेस आहे इथे तुम्ही तुमचा वॉर्डरोब बनवू शकता आणि ही फ्रेंच विंडो आहे त्याच्या बाहेर तुम्हाला असं एक साधारणसं जे निसर्ग अनुभवायला मिळतो. आता इथून थोडंसं आपण पुढे आलो की इथे तुमचा बेडरूम संपतो आणि इंडिव्हिज्युअली ह्या बाजूला जर आपण बघितलं तर एक शावर एरिया आणि WC area असे दोन आपल्याला सेपरेट बघायला मिळतात, जो की पूर्ण पद्धतीने रेडी आहे. याच्यामध्ये जे पण तुमचे नळ्स वगैरे आहेत ते at the time of possession तुम्हाला इन्स्टॉल करून दिले जातील. या बाजूला जर बघितलं तर इथे जो आहे तो आपला WC area आहे. तो इंडिव्हिज्युअली WC आणि शावर एरिया तुम्हाला बघायला मिळतो. आता मध्ये हा एक स्पेस होता जो सेपरेट करतो बेडरूमला, WC shower एरियाला आणि ह्या बाजूला आहे किचन. तर किचन जो आहे तो एवढा स्पेशियस किचन बघायला मिळतो. इथे विंडो आहे एअर व्हेंटिलेशनसाठी आणि इथून सुद्धा तुम्हाला छानसं असा निसर्ग बघायला मिळतो. पण मी तुम्हाला दाखवू इच्छितो इथला स्पेस. असा एवढा लंबचौरस साईजचा जो आहे हा किचन आहे. त्याच्यामध्ये तुमचं रेफ्रिजरेटर इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा जो स्टोरेज आहे तो बनवल्यानंतर पण भरपूर स्पेस जो आहे तुमच्याकडे इथे उरणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला घेऊन जातो लिव्हिंग रूमकडे. तर हा आहे आपला लिव्हिंग रूम. तर लिव्हिंग रूममधनं सुद्धा ही जी विंडो आहे इथून सुद्धा तुम्हाला जो निसर्ग तुम्हाला बेडरूम किंवा किचनमधनं अनुभवायला मिळत होतो तो सेम व्ह्यू जो आहे तुम्हाला ह्या लिव्हिंग रूममधनं सुद्धा बघायला मिळतोय. हा होता आपला 1 BHKचा कॉन्सेप्ट. ह्या प्रोजेक्टमध्ये 1 BHK आणि 1 RKचा कॉन्सेप्ट आहे. सायझेस सगळ्यांचे थोडे फार वेगवेगळे आहेत, पण एकदा बाजूचा जो आहे एक 1 RK plus टॅरेसवाला पोर्शन आहे तो एकदा दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता बिल्डिंग ही जी आहे, हा जो प्रोजेक्ट आहे पूर्णपणे रेडी आहे, OC आलेली आहे. तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पेमेंट केल्यानंतर इमिजिएट पोझिशनसुद्धा मिळणार आहे. तर हा इथून जो आहे तुमचा 1 RK सुरू होतो. एकदम मोठाच्या मोठा लिव्हिंग रूम आपल्याला बघायला मिळतो आणि त्याच्या बाहेर हा असा मोठासा टॅरेसचा पोर्शन पण बघायला मिळतो. तुम्ही बघू शकता absolutely it's open to sky. वरती कुठल्याही प्रकारचं छत किंवा स्लॅब वगैरे नाही आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की इव्हनिंग टाईमला चहा किंवा कॉफीसाठी अशा ओपन टॅरेसला बसावं, तर ह्या टॅरेसचा उपयोग तुम्ही त्या गोष्टीसाठी नक्कीच करू शकता. पुढे तुम्हाला घेऊन चालतो. ह्या बाजूला तुम्ही आलात तर इंडिव्हिज्युअली तुम्हाला इथे WC आणि शॉवर एरिया परत बघायला मिळतो. ह्या बाजूला आहे तुमचा शॉवर एरिया, ह्या बाजूला आहे तुमचा WC area. आणि इथून पुढे आलात तर इथे आल्यानंतर विंडो ओपन ठेवली आहे तरी व्हॉइस जो आहे तो माझा इको होतो आहे. रिझन हा खूप मोठा आणि स्पेशियस जो आहे किचन आहे. इथे प्लॅटफॉर्म आहे, समोरच्या बाजूला एअर व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि एवढा मोठा जो आहे तो आपल्याला किचन एरिया बघायला मिळतो. इथे स्विच बटन्स दिलेत, बोर्ड्स दिलेत, तुम्ही तुमचा रेफ्रिजरेटर इथे लावू शकता, या साईडला तुमचा स्टोरेज बनवू शकता. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप मोठा स्पेस जो आहे तुम्हाला किचनमध्ये यूज करायला मिळतो. हा तुमचा होता 1RK plus टॅरेसचा कॉन्सेप्ट, बाजूला तुम्हाला 1BHK दाखवला होता जो तुमचा हिल व्ह्यूवाला होता. आता याच्यात हायवे व्ह्यूजचे पण काही युनिट आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. इथून तुम्ही पुढे आलात की परत राईट साईडला पण इथे हा फ्लॅट आहे जो ऑलरेडी ओपन करून ठेवलेला होता. तर याच्यामध्ये आपल्याला हा लिव्हिंग रूम बघायला मिळतो आणि समोर इथे एक मोठीशी बाल्कनी, काइंड ऑफ टॅरेस म्हणू शकतो आपण त्याला. काइंड ऑफ टॅरेस जो आहे तो इथे एक्सपिरियन्स करायला मिळतो आणि हा आहे हायवे. डेफिनेटली प्रोजेक्टपासून आपण खाली जाऊ त्यावेळेस तर मी तुम्हाला बाकीची सगळी जी इन्फॉर्मेशन देणार आहे. समोर आहे रेल्वे स्टेशन, पण कनेक्टिव्हिटीबद्दल जे मी डेफिनेटली तुम्हाला एकदा प्रोजेक्टपासून बाहेर गेलो की पूर्ण एक्सप्लेन करणार आहे. प्राइसिंग वगैरे सुद्धा मी तुम्हाला तिथेच शेअर करेल. हा लिव्हिंग रूम होता, त्याच्या बाहेर आपण बघितलं हायवे व्ह्यू होता. इकडून पुढे आलात तुम्ही की इंडिव्हिज्युअली परत WC आणि शॉवर एरिया, तर इथे आहे तुमचा shower area up to beam level तक सगळ्या बाथरूम आणि शॉवर्स एरियामध्ये टाईल्स इन्स्टॉल केलेले आहेत. इथे आहे WC, पण तुम्ही डायरेक्ट किचन बघू शकता. तर हा एवढा मोठा परत एक जो आहे किचन स्पेस आपल्याला बघायला मिळतोय. त्याला सुद्धा तुम्हाला मस्त असं व्हेंटिलेशनसाठी विंडोज प्रोव्हाइड केलेले आहे आणि स्पेस भरपूर आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्या बाजूला जर आलात तर हा जो स्पेस होता इथून जर आपण पुढे आलो तर इथून सुरू होतो आपला बेडरूम. तर ह्या बेडरूममध्ये पण तसंच आहे की इथे तुम्ही आलात तर तुम्हाला हायवे व्ह्यू तर बघायला मिळेलच, पण हा जो प्रोजेक्ट आहे ना तो सिटीपासून खूप बाहेर आहे. त्याच्यामुळे काय होतं की समोर असे जे आहे ना तुम्हाला ग्रीनरी बघायला मिळते, हिल व्ह्यू बघायला मिळतं आणि एक्झॅक्टली प्रोजेक्टच्या समोरच रेल्वे स्टेशन आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 1RK, 1RK plus terrace आणि 1BHK असे 3 कॉन्सेप्ट बघायला मिळतात. कमर्शियल्स पण याच्यामध्ये आहे, त्याच्यासाठी वेगळी बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे, ती तुम्हाला मी एकदा खाली गेल्यानंतर दाखवतो. बाकीची सगळं इन्फॉर्मेशन जे तुम्हाला खाली गेल्यावर शेअर करतो. चला तर मित्रांनो, असं आहे की माझ्यासोबत आहे पिंगळे साहेब, माझे मित्र आहेत. आम्ही मित्र वाटत नसलो तरी मित्र आहोत. यांच्या आधी पण आपण आहे ना प्रोजेक्ट शूट केला होता मला वाटतं गेल्या वर्षी.
हो.
हां, त्यावेळेस पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता आणि दरवेळेस साहेब स्वतः येतात व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन द्यायला. तर मला यावेळेस तुम्ही आता सांगा, अजून लोकेशन रिव्हील केलेलं नाही आहे आपण, तर लोकेशन तुम्ही सांगा, लोकेशन काय?
ओके. हे आपलं जे लोकेशन आहे हे कोलाड आहे, मुंबई गोवा हायवेला लागून आहे आणि कोलाड रेल्वे स्टेशनच्या समोर आहे, रायगड जिल्हा.
बरं, कोलाड रेल्वे स्टेशन समोर आहे, रायगड जिल्हा. तर साधारण तुम्ही नवी मुंबईपासून निघालात तर इथे 2 तासाच्या आसपास वेळ लागतो, ड्राईव्ह करून येऊ शकतात.
2 तासाच्या आत आपण इथे येतो.
पण ज्यांना ड्राईव्ह करून नाही यायचं आहे, ज्यांना ट्रेननी यायचं आहे, तर एक्झॅक्टली समोर, तर ती मी तुम्हाला वरच्या फ्लॅटमधनं जी कमान दाखवत होतो ती आहे रेल्वे स्टेशनची कमान. तर जनरली काय, तुम्ही ट्रेननी जर आलात, मग तुम्ही कोकणातून या, मग तुम्ही मुंबईवरून या किंवा पनवेलवरनं या, फक्त स्टेशनला उतरून रस्ता क्रॉस करून तुम्ही तुमच्या सेकंड होमपर्यंत पोहोचू शकता.
जेणेकरून
तर मला तुम्ही सांगा पिंगळे साहेब, लोकेशन जबरदस्त स्टेशनच्या समोर आहे, पण इथेच प्रोजेक्ट करायचं रिझन काय होतं?
एकतर मला स्वतःला कोकणावर खूप प्रेम आहे.
<laughs> असायलाच पाहिजे.
दुसरी गोष्ट की हे हायवे टच प्रोजेक्ट आहे, स्टेशनच्या समोर आहे, स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे आणि सर्वसामान्यांना परवडेल.
<laughs> बर
हे अनेक वर्षापासून माझं स्वप्न होतं की आपण बजेट फ्लॅटमध्ये एखादं प्रोजेक्ट करावं.
बर.
तर हे प्रोजेक्टमध्ये आपण टोटल 111 फ्लॅट्स बनवले आहेत.
111 फ्लॅट आहेत.
त्यामध्ये काही 1 RK आहेत, काही 1 BHK आहेत आणि सर्व बँकांकडून आपलं प्रोजेक्ट अप्रूव्ड आहे, रेरा रजिस्टर्ड आहे, OC received आहे.
बर.
OC received असल्यामुळे GST नाही आहे.
हां.
आणि आपण आता जो रेटचा स्लॅब ठेवला आहे तो 1 RK जो आहे आपला तो 10 लाखाला ठेवला आहे प्लस गव्हर्नमेंट टॅक्सेस, आणि 1 BHK जो आहे तो 19 लाखापासून प्लस गव्हर्नमेंट टॅक्सेस या रेंजमध्ये आहे.
बर. ठीक. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की प्राइजेस आम्ही रँडम प्राइजेस देतोय. 10 लाखापासून 1 RK सुरू होतो आणि 19 लाखापासून 1 BHK सुरू होतो. यांच्याकडे 1 RK टॅरेसवाले पण काही फ्लॅट आहेत. तर तुम्हाला रिक्वेस्ट एवढीच राहील की प्राईज ऐकल्यानंतर डेफिनेटली एकदा व्हिजिट करा, पर्टिक्युलर युनिट चॉईस करा आणि युनिटच्या अकॉर्डिंगली ते कोटेशन घ्या. डेफिनेटली प्राइसिंगमध्ये काहीच गिमिक नाही आहे.
अजिबात.
10 लाखापासून सुरू होते तर सुरू होते, फक्त टॅक्सेस ॲडिशनली ॲड होणार. पण इथे आल्यानंतर तुम्ही वेगळ्या साईजचा फ्लॅट चॉईस करणार, फ्लॅट थोडा मोठा असेल तर त्याच्या अकॉर्डिंगली प्राइसिंग चेंज होतील. अच्छा, याच्यामध्ये मला सांगा की किती ओन कॉन्ट्रीब्युशन असलं तर 1 RK किंवा 1 BHK घ्यायला किती पैसे पाहिजे?
1 RKला 1.5-2 लाखापर्यंत तरी दिलं आणि 1 BHKला तरी बाकीचं आपण लोन त्यांना करून देऊ शकतो.
2 लाख रुपये जरी असले तरी 1 RK करून देऊ शकतो. आणि 1 BHK मध्ये
1 BHKला 2.5 ते 3 लाख रुपये.
2.5 ते 3 लाख रुपये.
3.
ठीक आहे, चला ही झाली प्राइसिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली आहे. OC आलेली आहे तर डायरेक्ट तुमचं रजिस्ट्रेशन झालं, साहेबांना पेमेंट गेलं की मालकाच्या हातात चावी.
येस.
ठीक आहे, डेफिनेटली. आता मला सांगा की आपलं जसं डिस्कशन होत होतं गेल्या व्हिडिओत, मला आठवतं तेवढं की डिस्कशन झालं होतं की आजूबाजूला पिकनिक स्पॉट्स खूप आहेत, तर कुठले कुठले स्पॉट्स जरा तुम्ही एकदा सांगा.
हो. आता इथे आपल्या जवळ रिव्हर राफ्टिंग आहे, बंजी जम्पिंग आहे, देवकुंड धबधबा आहे, त्याच्यानंतर रायगड किल्ला आहे, हरिहरेश्वर, दापोली, हे सगळं 30-40 किलोमीटरच्या रेंजमध्ये.
बरोबर. पण रिव्हर राफ्टिंग मला वाटतं जास्त जवळ.
3 किलोमीटरवरती आहे, 3 किलोमीटर.
बरं, तर इथून साधारण काय होतं की लोक कोलाड रेल्वे स्टेशनपर्यंत येतात, ट्रेननी येतात आणि इथून साधारण रिव्हर राफ्टिंग पुंडलिका नदी आहे, पुंडलिका नदी आहे, तिथे जातात रिव्हरला, रिव्हर राफ्टिंग वगैरे करतात.
कुंडलिका.
तर बऱ्याचदा असं होतं की इव्हनिंगच्या वेळेला लोक मग कुठेतरी राहण्यासाठी पर्याय शोधतात. तर मला वाटतं तुमच्या काही गेस्ट जे बायर्स आहेत त्यांनी
त्यांनी पण काही फ्लॅट ठेवलेले आहेत ज्यांनी एअरबीएनबीला त्यांनी टायअप केलेला आहे.
टायअप केलेला आहे.
येस.
तर जनरली असं आहे की तुम्हाला वापरायचं नसेल पुढे तर Airbnb सोबत तुम्ही टायअप करून तुम्हाला जर डेली बेसिसवर पण समजा रेंटनी द्यायचं राहिला तर तसाही कॉन्सेप्ट करू शकता.
हो हो हो, येस आहे, इन्क्वायरी आहे.
पण जातात जनरली इन्क्वायरीज आहेत ना त्याच्यातनं, तर तसं काही करायचं तेही करू शकता. इवन तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती की इथे हा प्रोजेक्ट तर पूर्ण रेडी झालेला आहे आपला, याच्या खाली ना ही लाईनशीर एवढी मोठी कमर्शियल स्पेस आहे.
तर मी जेव्हा यांच्याशी डिस्कस करत होतो साहेबांशी, तर याला वेगवेगळे गाळे करून विकू शकत होते, पण यांनी तसं केलं नाही. तुम्ही सांगा, असं का ठेवलंय?
ॲक्च्युली कन्सेप्ट असा आहे की पनवेल ते गोव्यापर्यंत एक पण प्रॉपर फूड कोर्ट नाही आहे. तर प्रोजेक्ट सुरू करण्यापासूनच माझं प्लॅन होतं की आपण इथे फूड मॉल आणूयात, कारण ह्या प्रोजेक्टला 400 फुटाचा फ्रंट आहे, समोर रेल्वे स्टेशन आहे, हायवे टच आहे, जेणेकरून लोकांना कोकणात, गोव्यात, फार अगदी केरला पण जाणाऱ्या लोकांची इथे सुविधा होऊ शकते.
फक्त बर.
तर माझी अशी पण एक म्हणजे ऑफर आहे लोकांना की ज्यांना कोणा फूड कोर्ट बिझनेसमध्ये यायचं असेल तर ते इथे एक तर ते विकत घेऊ शकतात शॉप किंवा मग ते लीजवरती पण घेऊ शकतात आणि आपण जॉईंट व्हेंचरमध्ये देखील हे फूड कोर्ट चालू करू शकतो. त्याला अनुषंगून जे EV charging आहे ते मी ऑलरेडी बसवलेलं आहे.
अच्छा, हे इथे ईव्हीचं तुम्ही.
इथे EV चार्जिंग आहे.
बर बर.
त्याच्यानंतर 715 किलोमीटरचा ट्रान्सफॉर्मर आहे, तो पण ऑलरेडी बसवलेला आहे.
अच्छा.
तर फूड कोर्ट प्रॉपर्टी आपण 2 ते 3 महिन्यामध्ये आपण चालू करू शकतो, एवढी तयारी आपण करून ठेवलेली आहे.
फक्त कमर्शियल्समध्ये काय आहे की 2 ते 3 टाईपचे बिझनेस प्रपोजल. एक, तुम्हाला स्वतःला परचेस करून जर समजा तुम्हाला स्वतःचा फूड कोर्ट सुरू करायचं आहे, ऑफकोर्स welcome. जर तुम्हाला लीज करायचं आहे, रेंट आउट करायचं, तुम्हाला असं वाटतं की नाही आमचं आम्ही रेंटनी घेऊ आणि करू, तरी करू शकता. जर तुम्हाला असं वाटतं की नाही एवढी इन्व्हेस्टमेंट करायची नाही, ना रेंटनी घ्यायचं आहे ना विकत घ्यायचं आहे, पण तुमच्याकडे स्वतःकडे रेस्टॉरंटचा चांगला एक्सपिरियन्स आहे, फूड कोर्टचा चांगला एक्सपिरियन्स आहे, तर साहेबांना कॉन्टॅक्ट करा. साहेब ॲब्सोल्युटली ओपन आहेत. जर तुम्हाला जॉईंटमध्ये करायचं आहे, पार्टनरशिपमध्ये करायचं आहे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून आहे ना, बाकी तुम्हाला एकदा मी लोकेशन दाखवतो, थोडंसं अलाव करा मला, एकदा मी थोडंसं लोकेशन दाखवतो. हा आहे तुमचा फ्रंटेज. आता काय आहे की हा रोड वाईड होतोय, तो थोडंसं वायडिंग जे इथे बाकी आहे, जसं जसं पुढे पुढे काम चालेल तर रोड वायडिंगचं ऑलरेडी काम सुरू आहे. तर हा एवढा मोठा रोड आहे आणि ह्या साईडला हा जातो आपला नवी मुंबई पनवेलच्या साईडला, आणि इकडे हा सरळ गोवा कोकण वगैरेपर्यंत जातो, बरोबर ना साहेब?
हो, येस.
आणि एक्झॅक्टली ह्या हायवेच्या समोर, आणि जसं साहेबांनी सांगितलं, हा
हा कट पण आहे, इथे पण कट आहे आणि रेल्वे स्टेशनला पण कट आहे समोर,
अच्छा, हा असं होतं की बऱ्याचदा की लोकेशन स्किप होतं, आपण पुढे जातो आणि मग युटर्न मिळत नाही. तर इथे काय समोरच रेल्वे स्टेशन असल्यामुळे तिकडून पण कट आहे, युटर्न मारू शकता, किंवा तिकडून तुम्ही आलात तर इथे पण पुढे युटर्न आहे.
त्यांनी कट दिलं आहे,
तर एक्सेस करायचं असेल जर कमर्शियल बिझनेसला ना, तर मस्त ऑपॉर्च्युनिटी आहे इकडे. साहेब अजून काय इन्फॉर्मेशन? फक्त <laughs> तर असं आहे की यांचा जो ब्रँड आहे अंचित ग्रुप, यांचा भरपूर मोठा एक्सपिरियन्स आहे.
जेणेकरून सफिशियंट आहे.
नवी मुंबईत साहेबांनी खूप कन्स्ट्रक्शन्स केलेले आहेत आणि कन्स्ट्रक्शन क्वालिटीवर पण चांगला त्यांचा कंट्रोल आहे. तर यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर तुमचे काही डाऊट्स असतील, साईट व्हिजिट करायची असेल तर यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. नवी मुंबईमध्ये यांचं ऑफिस आहे, जर खारघरला, तर खारघरला ऑफिस आहे, तिथपर्यंत तुम्ही आला तर तिथून तुम्हाला पिकअप ड्रॉप मिळेल.
खारघर येते.
बऱ्याचदा असं होतं की तिकडची लोकं यायचं म्हणतात व्हेकल्स वगैरेने, तर साहेबांचे राऊंड चालू असतात, साहेब स्वतः येताना घेऊन येतात, तर इन्फॉर्मेशन शेअर होते. तो व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, नंबर स्क्रीनवर पॉपअप होत आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जय हिंद लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच व्हिडिओ पुढे अपलोड करेन, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळालं पाहिजे. भेटूया परत नवीन व्हिडिओ साहेब. Thank you so much.
Yes, thank you.
Jai Hind.
Jai Hind.